माऊली, कुठून आलेला आहात तुम्ही आणि काय झालेलं आहे आज?
आम्ही पंढरपुरातून इथं आलोय, म्हणजे आता परतीच्या प्रवासाला लागलोय. तर आम्ही इथे 5 ते 6 वाजता पोचलो. पोचल्यानंतर इथे CNG भरण्यासाठी गाडी थांबली असं म्हणून आम्हाला कळवलं. आणि आम्हाला जसे गेलो होतो आम्ही त्यावेळी आम्हाला माहिती होतं की CNG भरण्यासाठी फार फार 1 तास लागतो, पण अर्धा ते 1 तास लागतो असं आम्हाला माहिती होतं. आणि त्या पद्धतीने आम्ही त्या माइंड सेट करून आम्ही राहिलो. पण आता अर्धा एक तास न लागता आम्ही 6 वाजल्यापासून आत्ता मला वाटतं वाजल्यात 9:30 वाजलेत, तरी पण अजूनही आमची गाडीचा नंबर आलेला नाही. आणि नंतर
तुमची गाडी पंढरपूरवरून कुठे जाणार आहे? पेन?
पेणला जाणार आहे.
बर, पेन म्हणजे तालुका जिल्हा रायगड.
रायगड.
बर, आता तुम्ही 5 वाजल्यापासून आहात इथे?
हो, 5 वाजल्यापासून.
म्हणजे आता साधारण 9:30 झालेले आहेत. एवढ्या तुमच्या ह्या 4-4.5 तासापासून तुम्ही इथे, बरोबर आहे? तर यामध्ये एसटी महामंडळाचे जे इथले सासवड डेपोमधले कुणी कर्मचारी या अधिकारी तुमच्याशी बोललं का कुणी?
कुणी नाही.
बरं, आता हे साधारण आता तुमचं दिंडी असेल ना, दिंडी क्रमांक किती आहे?
आमचा 300 183.
रथाच्या पुढे मागे?
रथाच्या मागे.
रथाच्या मागे. किती आहे एका दिंडीमध्ये तुमची लोक किती गुंतलेली आहेत आता?
आत्ताच्या दोन, हा दोन, 85.
85 लोक आहेत. बरं, आता इथं तुम्ही 4.5 तास झालेत, मग एसटी महामंडळाची इथं पाणी किंवा काय असं आहे का तिथं लोक?
नाही, काहीच नाही.
तुमच्याशी कोणताही संपर्क नाही. आता बस किती नंबरला आहे तुमची? अजून किती वेळ लागेल मग?
अजून 10
अजून किती वेळ लागेल?
1-1.5 तास लागेल. आणि दुसरी अजून शोकांतिका या गोष्टीची आहे की आम्हाला CNG संपली किंवा सगळेच लोक थांबलेत म्हणून आम्ही थांबलोय, आम्हाला काय त्याच्याविषयी प्रॉब्लेम नसता. परंतु अजून एक आता आम्हाला लेटेस्ट न्यूज समजली की आमच्या गाडीत CNG आहे आणि CNG एवढा आहे की आम्ही पेनपर्यंत पोचू शकतोय. आमच्या ड्रायव्हरने त्यांच्याबरोबर डेपो मॅनेजरबरोबर त्यांच्या चर्चा केली, पण चर्चा केली असता त्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही नाही, तुम्ही भरूनच या तिथून CNG. विनाकारण आम्हाला इथं थांबावं लागलं.
चला, बस दाखवा तुमची.
आणि प्रत्येक काय माहिती आहे का, सहकार्य करायला पाहिजे. 100% CNG तुम्ही गाडीमध्ये भरू नका, जेवढं लागेल तेवढं CNG जर भरलेत तर सर्व 100% गाड्यांना CNG पुरेल. आणि गाडी लवकरात लवकर, एक गाडी भरायला किमान अर्धा तास जातो, तो अर्धा तास न जाता 15 मिनिटामध्ये गाडी भरली असती जर तुम्ही 50% CNG भरला असता तर पुरेसा.
तुमचं नाव काय?
राजेश तुकाराम शिवकर, गणेशनाथ महाराज संस्थान, आळंदी, पंढरपूर.
तुमची बस दाखवा मला. चल चल चला. ताई, कुठून आलाय?
पनवेलवरून.
हा?
पनवेलवरून.
पनवेल. का थांबलाय इथं? का थांबलाय?
आमची हालत आम्हाला झाले इथं काय इथं सोय नाही, काय नाही.
काय झालं? काय, कसली सोय?
3:30 वाजल्यापासून इथे अशी थांबलो नाही, कोणी गाडी पाठवत नाही काय. आणि CNG भरायला एवढा टाइम कधी लागतं का? हे कसला नाही चाललाय यो का? आमची मूर्ख लोक म्हणून येतात इथं.
चाय नाही,
चाय नाही, पाणी. आणि आजच सगळा संपला यांचा लोकांचा. CNG भरायला नको.
दिंडी कोणती आहे तुमची? किती नंबरची दिंडी?
आमची, आम्ही पनवेलवरून आलो, वारकरी आहेत, वारकरी.
बर.
दिंडीवाली नाही.
किती वेळ झाला थांबला इथे?
4 वाजल्यापासून इथे.
कुणी भेटलं का कर्मचारी कुणी एसटी महामंडळाचं?
एक सुद्धा माणूस, एक सुद्धा माणूस आला नाही विचारायला इथं काही.
प्रशासनाचा सगळ्या ढिसाळ कारभार चालू आहे. या सगळ्या महिला पंढरपूरमध्ये 3-3 माळ्याचे शौचालय बांधल्यात. एकही शौचालय कुठल्याही स्टँडचा चालू नाही, चंद्रभागेच्या तीराचा चालू नाही.
आणि पाणी पण नाही.
महिलांना शौचालय झालं किंवा जेंट्सला पण तिथेही तोच प्रॉब्लेम आहे. इथं आले, इथंही 100-200 गाड्यांची कॅपॅसिटी असेल सीएनजी भरायची. ज्या अलिबाग डेपोच्या गाड्या ज्या सगळ्या पंढरपूरमध्ये इतर डेपोमधून मागवल्यात, तुम्ही डिझेल गाड्या असताना सीएनजी गाड्या लोकलच्या ज्या 10-20 किलोमीटर चालणाऱ्या, ज्या तालुक्या स्तरावरती चालणाऱ्या गाड्या त्या तुम्ही पंढरपूरमध्ये मागवल्या. डिझेल गाड्या कशासाठी राखून ठेवल्यात? दुसरी गोष्ट, सीएनजी मागवल्या वांदा नाही, तो 100 किलोमीटर फिरून सासवडला मुंबईला जाणारा ड्रायव्हर घेऊन येणार, तोही कुठला अलिबागचा ड्रायव्हर, कुठला कर्जतचा ड्रायव्हर, कुठला अजून विदर्भातला, पश्चिम महाराष्ट्रातला, त्याला रस्ता माहिती नाही, तो कसा तरी इथं येणार. त्याच्यापेक्षा तुम्ही हायवेनं जर का त्यांना देत नाही सुविधा की कुठेतरी एक तू कुठेही भर आणि पावती आणून जमा कर. इथून पुढे या वर्षी झालं, इथून पुढे तरी ही चूक त्यांनी सुधारावी की बाबा त्या कंडक्टरला सांगा सीएनजी बाहेर भरा, बाहेरच्या बाहेर भरून तो निघून जाईल.
माऊली, नाव काय तुमचं?
शरद जाधव.
गाव?
कौवाई तालुक्यातला आहे.
किती वेळ झाला इथं आलाय तुम्ही?
आता आम्ही जवळजवळ 1 वाजता दुपारी आलोय.
ऐका.
मग दुपारी 1 वाजल्यापासून तुमची बस इथंच आहे?
हो, इथे.
किती नंबरला बस आहे आता?
आता आले, जस्ट आले.
तुमच्या बसच्या पुढे किती बस आहेत अजून?
बरेच बस, अजून 2 तास पकडा.
बापरे. तुमच्या बसमध्ये काही जे लोक आहेत त्यांचं जेवण किंवा पाणी वगैरे याचं काय?
जेवण आता पाठीमागं आम्ही त्या डेपोला जेवलो, तिथंही काय झालं, तिथं हीच परिस्थिती.
कुठे थांबला होता?
पाठीमागे थांबलो होतो इथं एक ठिकाणी, ते पण त्या तिथेही सगळ्या बस एकदम आल्यामुळे तिथेही त्याची कॅपॅसिटी नाही. ते मिसळ वगैरे सांगितलेली ती बी त्यांना त्याच्या कशी तरी बनवून दिली. काही लोकांना पावत्या बनवल्या, ते भेटले पण नाही, कुणाला चहा पण नाही भेटला, अशी परिस्थिती.
जेवणाची काही सोय नाही आता, माणसं कुठे जेवणार कुठे?
तिथेही
छोटा मुलगा आहे तुमचा आहे का?
माझे दोन छोटे मुलं आहेत. आता की 5 तास झाले आम्ही इथंच आहेत.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पंढरपूरहून आलो आणि आमचं गाव उलवे, मुंबई.
मुंबई.
हा, माझं नाव गणेशराम म्हात्रे.
किती किती वाजता आला इथे सासवडमध्ये?
इथे 5 वाजता आलोय, आता 10 वाजत आले. मुलांना जेवण नाही, खावण नाही, काय करणार?
आणि सर, पंढरपूरमधनं
शौचालयाची अशी व्यवस्था आहे. आता ते दुसरा एक पॉईंट झाला, हे एवढी वेळ लागणार आहे, एवढ्या गाड्या येणार आहेत माहिती आहेत. आजच्या डेटला शौचालयामध्ये जर माणसं गेली त्यांना शौचालयात जाण्यासाठी पाणी नाही राहिलंय.
सासवड डेपोच्या शौचालयात पाणी?
सासवड डेपोच्या शौचालयामध्ये पाणी नाही आहे.
नाही आहे पाणी.
आत्ताची ही परिस्थिती आहे.
5 रुपये 10 रुपये चार्ज केला जातो. सगळे बंगाली शौचालय चालवायला ते 10 रुपये चार्ज, 10 रुपये चार्ज घेतात. महिलांकडून सुद्धा 10 रुपये, पुरुषांकडून घेऊ द्या.
आणि पाणी नाही.
आणि त्या
जायच्या अगोदरच पैसे मागतो, पहिला पैसा देताना आणि पाणी नाही. हा कोणता न्याय?
काय काय प्रॉब्लेम आहे सीएनजीचा? गाड्या का थांबल्या?
वरची गाडी संपलेली, ती चेंज करायला एक 10 मिनिटं लागतात.
कुठली गाडी? बर.
गॅसची गाडी.
हां.
आणि त्यामुळं प्रेशर चढायला एक 5 मिनिटं लागतात.
हां.
10 ते 15 मिनिटं लागले, त्यामुळे वेळ झाला.
कॅपॅसिटी किती आहे पंपाची?
त्याला
किती गाड्यांचं?
एका एका गाडीत 150 किलो बसतो.
किती वेळात गाडी भरून होती एक?
एक गाडी 20-25 मिनिटं लागतात.
20-25 मिनिटं.
हो.
किती गाड्या आहेत माहिती आहे का डेपोत आत्ता?
अहो साहेब, मस्त मंजूर आहे, गाड्या आहेत जास्त आहेत, पण आता एका गाडीला 20-25 मिनिटं धरून चालायचं, प्रेशर वाढायला लागायला हे करायला.
हां.
आणि ह्या नोझलचा विषय काय आहे, नोझल बसत नाही नीट, त्याला ना लय हे करून करायला लागतं. तुम्ही बी एकदा बघा नाही का तिथं थांबून.
पुन्हा थ्रू आहे एसटी महामंडळा थ्रू आहे की तुम्ही का टोरंट टू कोणत्या पुन्हा?
मी टोरंट थ्रू आहे, फिलरमॅन आहे मी.
टोरंट थ्रू आहे. एवढ्या गाड्यांची गर्दी झाली, कंपनीचं कोणी आलं नाही का तुमचं? कोण आहे इथं? तुम्ही सोडून वरती कोण आहे? वरचं कोण आहे तुमच्या अधिकारी?
आम्ही फिलरमॅन आहे.
वरती कोण आहे तुमच्या?
वरती आता
पंपाचं कोण बघतंय सगळं? ऍडमिनिस्ट्रेशन कोण बघतं? मॅनेजर कोण आहे तुमचं?
साहेब आहेत वरती आहेत.
कुठं आहे वरती? वरती कुठे आहेत?
वरती असतील ऑफिसमध्ये.
हा, काय नाव आहे त्यांचं?
ऑफिसमध्ये असतील, नाव नाही सांगता यायचं. आम्ही दुसऱ्या पंपावली.
इथलं कोण आहे इथलं?
इथं आम्ही फिलरमॅन आहे फक्त, आम्ही जोडायला आहे.
मॅनेजरचं नाव माहित नाही का?
वरचा कोण आहे ते सांग ना बाबा.
मॅनेजरचं नाव माहिती नाही का?
नाही, आम्हाला नाही माहिती.
किती दिवस झाले काम करतोय इथं?
हा, अहो मी इथल्या पंपावला नाहीये, मी बाहेरच्या पंपावला आहे.
किती दिवस झाले काम?
आता पीक कमी पडलेला म्हणून तो सोडून गेला एक जण.
इथल्या पंपावाला कोण आहे?
आता मी बाहेरच्या आहे, इथं जोडायला आहे फक्त गाड्या आजचे दिवस.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम, असू द्या, गाडी सेवा तर चांगली चालू आहे.
हा, असा विषय.
त्या महिलांना पाणी नाहीये, ते 5-5 रुपये घेतात आणि पाणी नाहीये, हात धुवायला पाणी नाही त्यांना.
आम्ही 2 वाजल्यापासून येत आहे.
किती वाजल्यापासून पाणी नाहीये?
9 वाजल्यापासून.
हा, दुपारी 2 वाजल्यापासून पाणी नाहीये म्हणतात साहेब हे. वारकरीच म्हणतात. हो, काय म्हणतात? टॉयलेटला पाणी आहे का
टॉयलेटला
तुमचं? तुम्ही गेला का टॉयलेटमध्ये? कोण गेलं?
मी स्वतः गेलो होतो, पाणी नव्हतं तेव्हा.
या इकडं.
मी स्वतः गेलो.
किती वाजता गेलता?
मला वाटतं एक 7, 7:30 वाजता. 7, 7:30.
काय झालं?
नाही, आम्ही त्याला विचारलं पण
7, 7:30.
साहेब, मी ह्यांना पाठवले आता. मी आता
नाही साहेब, आम्ही त्याला
मी स्वतः गेलो होतो, पाणी नव्हतं.
जस्ट जाऊन तिथं तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो.
पंढरपूरमध्ये तीच परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. जर मॉब वाढतोय त्यावेळेला सुविधा वाढवायला पाहिजे.
सासवडला आपलं पाणी भरपूर आहे सासवडला.
नाही, आम्ही त्याला विचारलं पण होतं कोणाला, तिथे जो कोण बसलाय ना पैसे घ्यायला त्याला विचारलं पण होतं, तर बोलते नाही पंप बंद आहे की एकदा प्रेशर आलाय म्हणून हा पाणी मिळत नाही म्हणून.
गाडे साहेब.
मी काय म्हणतो साहेब, चुकून जर या, मी काय म्हणतो साहेब ऐका, या गाडीमध्ये काही पेशंट पण आहेत. चुकून जर त्या पेशंटचं काय झालं बरं वाईट तर त्याला जिम्मेदारी कोण असणार?
कारण दोन पुरी आजारी आहेत.
कोणती बस आहे तुमची? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पंढरपूर आलोय.
चाललाय कुठे?
पनवेलला.
पनवेलला. तुमच्या गाडीमध्ये 2 पेशंट आहेत?
माझ्याकडे नाही,
तुमच्या गाडीत आहेत?
हो आहे.
काय झालं?
सकाळी 6ला पंढर आणि मुंबई पनवेल गाडी 10 वाजल्याशिवाय सोडणार नाही. 6:15ला मी बस स्टॉपला आलो.
गाडीत बसल्यावर त्यामध्ये फक्त पनवेल, मुंबईचं कोणीच नाही.
दादागिरी तिथं झाली ती झाली, आता इथं 5 घंटे झाले आम्ही थांबलो इथे.
आम्हाला बसताना म्हणले मुंबईपर्यंत गाडी आहे आणि आतमध्ये बसल्यावर म्हणते की फक्त फक्त पनवेलपर्यंत गाडी आहे.
कुठली गाडी आहे? गाडीचा नंबर माहिती आहे का?
4047 आहे.
MH. कुठून आलाय तुम्ही?
नागाव.
कुठं आलं ते?
पंढरपूर.
जायचं कुठं?
नाही, पनवेल.
पनवेल. सासवड. सासवडमध्ये किती वाजता आलाय?
4ला.
दुपारी 4 वाजता.
हा, 4:45ला मी तर टच झाले.
बर, आता काय परिस्थिती काय आहे आता?
परिस्थिती हालत चालू बेकार आमची. हा, नाही चहा नाही पाणी. बाथरूमला गेलं तर 5 रुपये, 4 वेळा गेलं तर 4 20 रुपये झाले.
कुठे घेतले पैसे तुमच्याकडून?
तिथं बाथरूम शौचालयामध्ये.
पैसे घेतात ते?
हा, पैसे घेतात.
पैसे घेतात.
तुम्ही दिले का पैसे?
मग प्रत्येक जो जाईल
महिलांकडून पण पैसे घेतले?
सकाळी चंद्रभागेमध्ये आंघोळ्या केल्या, विठ्ठल रखुमाईचे तुळशीचे हार घातले, आता यांचे चपलींचे हार घालायचे.
कुठून आलाय ताई तुम्ही?
पनवेलवरून आले.
आता तिकडं पंढरपूरवरून पनवेलला चालला. किती वाजता आलाय सासवडमध्ये?
आम्ही सासवडमध्ये 5, 4:45 वाजता आलो.
बरं बरं.
ह्याला पोलीसवाले सगळे आले तिथं, कुणीही ह्यालासाठी आलेलं नाही, धरायसाठी कोणी असं बोललं नाही की बाबा आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. जाताना पोट भरलं तरी खायला घालतात आणि इथं आता साधं पाणी मिळत नाही. 2 वाजल्यापासून आम्ही आहे. विचार करा, सकाळी 8 वाजता एसटीत बसलोय, इथं आलोय 2 वाजता आणि अजून इथंच आहे. अजून 2 तास तरी गाडी CNG बाहेर येणार नाही.
कुठं जायचंय तुम्हाला?
पनवेलला.
पनवेलला.
हां.
ST कर्मचाऱ्यांपैकी कोणी संपर्क केला का नाही?
अजिबात नाही, कुणीही संपर्क केलेला नाही.
5000 गाड्या दिल्या, तिथं 500 गाड्यांना आहे, त्यांना पण ते व्यवस्थित CNG नाही. तिथं डिझेलवर दिवस काय झालं असतं? डिझेलवर पाहिजे मुंबईला ठाण्याला जाणाऱ्या गाड्या.
ठीक. ताई कोण आहे ते?
माझी भाजी.
भाची आहे. काय झालंय त्यांना?
ताप ताप ताप, थंडी ताप.
हा? तुम्ही पंढरपूरवरून आलाय? पंढरपूरवरून आले. कुठं चाललंय? कुठे चाललेलं?
रायगड.
रायगड. किती वेळापासून सासवडमध्ये?
4 वाजल्यापासून.
4 वाजल्यापासून. ते आजारी आहेत, ते हे करायला भेटायला कुणी आलं नाही की ST महामंडळाचं तुमच्या? कोणी नाही आलेलं. किती वाजल्यापासून? काय झालंय त्यांना?
थंडीवरून आले, अशी अशी हालत आहे. हो,
किती वेळ झाला इथं बसला?
5 वाजता आलोय बघ. सांगा सांगा.
हो.
किती वाजता आलाय तुम्ही?
5 वाजता आलो ना.
कुठं चाललाय?
आम्ही
काय होतंय ताई?
पेरणीवरून आलो.
किती किती वाजल्यापासून इथं आहे तुम्ही?
5 वाजल्यापासून.
तुमच्याकडे इथं कुणी आलं नाही की ST महामंडळाचं विचारायला तुम्हाला काय आजारी आहे काय?
काय होतंय? थंडी वाजतीये.
थंडी अशी भरून आली, हरिपाठ चालू होता ना, तिला थंडी भरली. मला बोलवले आईला इकडे ये, तर मी आलो तर फक्त अशी अशी हरवली ना गाडी तशी तशी तिकडे चिखलात ना गेलो आणि गाडीत ना ते चादरी आणला, काहीच नव्हता आणला आम्ही, सगळा गाडीत होता. बाम आणला गाडीत ना, चादर आणली, अंगावर दिला आणि आता कमी झाली थंडी.
एक मुलगी असेल.
माऊली, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही खारबार आलो पंढरपूरला. आता पंढरपूर आम्ही परत खारबारला चाललो.
बर, किती वाजल्यापासून सासवड डेपोमध्ये आहे तुम्ही?
सासवड डेपो आम्ही 3:30 वाजून सासवड डेपोमध्ये आहोत.
बर.
मला सांगा, त्यांना जर आम्ही जाते वेळी आम्ही जे गाडी आल्या होत्या त्यांच्याकडे एंट्री असेल ना, मग त्यांना तेवढ्याच गाडी रिटर्न आहे, मग त्यांना त्याची सुविधा करता आली नाही, सुविधा करायला नको.
म्हणजे तुम्ही ज्यावेळी पंढरपूरला गेला त्यावेळी पण इथंच सीएनजी भरलं?
सगळ्या गाड्यांचे सीएनजी इथेच भरले गेले.
बर.
मग त्यांना तेवढी नोंद आहे त्यांच्याकडे. पण जर नोंद आहे तर त्यांनी नंतर पंढरपूरहून किती गाड्या सुटतील हे त्यांच्याकडे अंदाज आहे ना. हे असं जर ढोबळ करायचं, यांनी काय केलं माहिती आहे, जर तुम्हाला लालपरी घ्यायची आहे, सीएनजी घ्यायची आहे, तर तुम्ही तेवढं सीएनजी पंपच आधी पहिले करा, आधी पंप उभे करा, नंतर गाड्या घ्या. हे काय सर, त्यांना गाड्या घ्यायच्या, पैसे खायचे, धंदे, बाकी काय नाही. पब्लिक मेली तरी त्यांचं काय लेनदेन नाही त्यांना अजिबात.
इथं सासवड डेपोमध्ये किती वाजता आलाय तुम्ही?
सासवडमध्ये 3:30 वाजता आलो.
3:30 वाजल्यापासून सासवड डेपोचं कोणी कर्मचारी तुम्ही आजारी आहे?
एकही आम्हाला भेटायला आला नाही. मला ताप भरलेला आहे.
बर, मग तुमच्या विचारायला सुद्धा कोणी आलं नाही?
अजिबात विचार आला नाही.
शौचालयामध्ये पैसे घेतले जात होते महिलांकडून.
शौचालयामध्ये 5 रुपये घ्यायचे. थांबा थांबा एक मिनिट. एक महिला आमची 5 वेळा गेली आल्यापासून, तिचे 25 रुपये घेतले. म्हणजे 5 वेळा गेले, 5-5 रुपये, 25 रुपये घेतले. आणि पाण्याची सुविधा नाही. म्हणजे पैसे तर बाथरूमला जातात ना, वॉशरूमला, त्याचे सुद्धा पैसे घेतात. बाकी संडासचे घेतात, मग वॉशरूमला घेतात त्याचे पैसे घेतात.
वॉशरूमला गेले ना
काय आता तुम्ही शौचालयात गेलता का? शौचालयात महिलांकडून पैसे घेत होते?
पाणी पण नाही, पैसे पण घेतो. मी 3 वेळा दिले आता पैसे. 3 वेळा गेलो, 3 वेळा या मुलीला घेऊन गेलो.
आणि पाण्याची बाटली 30 रुपये.
कशाची बाटली? पाण्याची, पिण्याच्या पाण्याची 1 लिटरची बाटली कुठे दिली जाते?
इथे याच्यात दुकानामध्ये.
दुकानात?
हो.